नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपाने मीराला साखर आणण्यासाठी किचनमध्ये पाठवलेलं असतं. आता मीरा साखर घेऊन येते, त्याच वेळेस तिच्या पाठोपाठ आता देविका ही हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा लगेच निरूपा आता मुद्दामहून मीरासमोर म्हणू लागते, बैस पटकन, चल आज खास दिवस आहे की नाही. मीराला वाटतं की निरूपाने हे सगळं माझ्यासाठीच केलं. मीरा आता पटकन तिथे खुर्चीवरती बसते. त्याच वेळेस आता लगेच इथे मीरा खुर्चीवरती बसलेली असतानाच निरूपा जोरजोरात हसू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ मीरा मात्र निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा लगेच मीराला म्हणू लागते, काय गे फुलवाली, तुझी एवढी लायकी आहे, तू माझ्या हातनं ओवाळून घेणार आहे, एवढी लायकी आहे का तरी तुझी? उठ पटकन तिथनं. मीरा मात्र लगेच उठून उभी राहते. त्याच वेळेस निरूपा तिचा हात पकडते आणि तिला बाजूला ओढते आणि म्हणू लागते, तुझी हिंमत कशी झाली इथे बसण्याची? हे समजा तुझ्यासाठी नाही आहे बाई, हे तुझ्या लक्षात कसं आलं नाही? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, निरूपा हे समजा काय मुद्दामून करते ना तू हे सगळं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही गप्प बसाव, दरवेळेस तिची बाजू घेऊन बोलण्याची काय बी गरज नाही आहे. खरं तर ना हा वाढदिवस माझ्या देविकासाठी. तेव्हा लगेच आता देविका मात्र निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बस देविका बैस पटकन. देविका आता तिथे खुर्चीवरती बसते. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजलाही तिच्या शेजारी खुर्चीवरती बसवते आणि म्हणू लागते, तुम्ही दोघे जोडीने बसा बरं का. तेव्हा लगेच देविका तिला म्हणू लागते, पण आई आज माझा वाढदिवस नाहीच आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला ठाव आहे गं तुझा वाढदिवस नाहीच आहे आज, पण ना आज आपल्या पार्लरचा वाढदिवस आहे. तुला माहिती आज आपल्या पार्लरला एक महिना झाला आहे, एक महिना कंप्लीट झाला आहे आणि असंच आपलं पार्लर मोठं होऊ दे, वर्षानुवर्ष चालू दे, म्हणून त्यासाठी आज आपण बड्डे साजरा करतो या. देविका पंकज खूप खुश होऊन आता निरूपाकडे बघत असतात. सुधाकर भाऊ मात्र रागाने निरूपाकडे बघत असतात. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, ती रडत असते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा औक्षणाचं ताट घेते आणि इथे देविकाला ओवाळू लागते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, वा वाई खरंच खूप छान आहे आत तुम्ही, किती छान आयडिया केली ही सगळी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मग हे समजा तर व्हायलाच पाहिजे, असे म्हणून आता इथे औक्षण होताच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं मग तुला पण ओवाळून घे, तुझ्या नावाने पार्लर खोललं आहे ना, मग तुझा पण वाढदिवस व्हायला पाहिजे हो की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ गप्प बसा, तुम्हाला काय झालं एवढं? आत्ता जर इथे ही फुलवाली असती ना माझ्या देविकाच्या जागेवरती तर किती जोरजोरात टाळ्या वाजवल्या असत्या, मग माझ्या देविकासाठीही जरा वाजवा, आणि हिच्यासाठी काय करायचं, हिची लायकी तरी आहे का? पण माझी देविका किती काम करते, पार्लर चालवते, एवढं पार्लर चालवणं कुणाचंही काम नाही आहे ती, आणि हिच्यासारखं ती काय रस्त्यावरती बसून फुलं घ्या फुलं घ्या असली कामं नाही करत. त्यामुळे ना आमचं जे चालू आहे ना ते अगदी बरोबर चालू आहे, तुम्ही मध्ये काहीही बोलू नका, असे म्हणून आता निरूपा लगेच इथे केकला मेणबत्ती लावते आणि देविकाला म्हणू लागते, चल देविका सुरू कर आता, काय म्हणायचं असतं तरी ते पंकज. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा हॅपी बर्थडे म्हणायचं, चला मी म्हणतो सुरुवात करा असे म्हणून आता इथे देविका केक कापू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो happy birthday to you parlour असे म्हणून आता जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. निरूपाला मात्र खूपच आनंद झालेला असतो, कारण आज तिने मीराला खूप दुखावलेलं असतं. तेव्हा लगेच आता इथे निरूपा स्वतःच्या हाताने देविकाला केक भरू लागते. केक भरवत असतानाच आता देविकाचा फोन वाजू लागतो. देविका बघते तर तिच्या आईचा गावावरनं फोन आलेला असतो. देविका मात्र खूप घाबरते आणि मनाशीच म्हणू लागते, आईने यावेळेस का फोन केलाय, काय झालं असेल? त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, काय झालं देविका, कुणाचा फोन आहे? लगेच आता देविका फोन कट करते आणि म्हणू लागते, कुठे काय आई, काहीच नाही असे म्हणून आता निरूपा इथे देविकाला केकचा घास भरवते. त्याच वेळेस आता देविका स्वतःच्या हाताने इथे पंकजलाही भरवत असतानाच आता पुन्हा फोन येऊ लागतो. तेव्हा लगेच आता इथे निरूपा देविकाकडे बघू लागते. देविका पुन्हा फोन कट करते. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई मी बाबांना पण भरवू का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो एवढा खास दिवस आहे म्हटल्यानंतर भरव की. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, हे सगळं मीराला त्रास देण्यासाठी तू मुद्दामून केलं हे माझ्या लक्षात येत नाहीये का? एवढी पण नजर माझी अजून गेलेली नाहीये निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय झालं आता तुम्हाला, सारखं सारखं या फुलवालीची बाजू घेऊन का बोलत असता हो तुम्ही, जरा देविकाच्या एक आनंदाचा विचार करा ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, आता तू हे अति केलंय, मला वाटलं होतं मीरासाठी हे सगळं तू करते, पण नाही, तू तर कधी बदलूच शकत नाहीये ना. अगं एवढं सगळं तिला दुखवण्याची काय गरज आहे, तिचा आज वाढदिवस आहे हे तुझ्या लक्षात नाहीये का, मुद्दामून करते ना हे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जन्माला येऊन तरी हिने काय तीर मारलाय, काय तीर मारलाय सांगा ना, काय केलं, काहीच नाही. आणि तसंही लायकी नसलेल्या माणसांचा वाढदिवस कोण साजरा करतंय, ही असली माणसं ना खायला काळ आणि भुईला बहार असतात. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, अगं तिला वाढदिवसाचं विश जरी करत नसली ना तरी निदान तिच्याशी असं बोलू तरी नको, दोन शब्द चांगले बोल, प्रेमाने बोल, तिच्यासाठी आज खास दिवस आहे, तिचा वाढदिवस आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, तिला ना सवयच आहे गिळायची, आता तिला म्हणा गिळ, हा केक गिळायचा असेल ना तर संपूर्ण गिळून टाक बाई, तशी इथे गिळायलाच आली ना ती. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, मीराला एक शब्दही बोलू नको आणि तुझा केक तूच खा, तिला देण्याची काही गरज नाही, तिच्यासाठी तिचा नवरा सत्यजित आहे, तो तिच्यासाठी तिचा वाढदिवस करेल. तेव्हा निरूपा मात्र लगेच मीराकडे बघू लागते आणि म्हणू लागते, हो खरंच हिचा नवरा वाढदिवस करणार आहे. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो तिच्यासाठी सत्यजित काहीही करू शकतो, त्यामुळे तू बघत राहशील, खरंच सत्यजित तिचा वाढदिवस कसा करतो ते, असे म्हणून रागाच्या भरात सुधाकर भाऊ आतमध्ये निघून जातात. मीरा मात्र तिथेच उभी असते. तेव्हा लगेच पंकज आता देविका सर्वजण मीराकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस देविकाचा पुन्हा फोन येऊ लागतो. आता निरूपा लगेच देविकाला म्हणू लागते, देविका अगं तुला किती फोन येत आहेत, यांच्या या सगळ्या भांडणामुळे ना तुला तुझे फोन पण घेता येत नाही, घे बरं फोन, काही महत्त्वाचं असेल. तेव्हा लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, आईला काय झालं असेल, का सारखी सारखी फोन करत असेल, काही गडबड झाली असेल का तिकडे.
नाही नाही नको, पण मी फोन नाही उचलू शकत असे म्हणून आता देविका पुन्हा फोन कट करते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं घे ना, काही महत्त्वाचं काम असेल. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, नाही आई, महत्त्वाचं नाही आहे, एक क्लायंटचा होता, तो सारखा सारखा फोन करतोय, पण मला आत्ता वेळ नाही आहे ना, म्हणून मी कट केला आणि नंतरची अपॉइंटमेंट दिलेली, नंतर करेल मी फोन असे म्हणून आता देविका हे सगळं निभावून नेते. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं, ती आतमध्ये निघून जाते. तर इकडे सत्या आता आपल्या मित्रांकडे आलेला असतो. तेव्हा तो आपल्या मित्रांना विचारू लागतो, अरे भावांनो, धूमकेतूचा बड्डे पण कसा सेलिब्रेट करायचा आणि काय गिफ्ट घ्यायचं, कसं सेलिब्रेशन करायचं ना मला समजतच नाही आहे, काय करावं सांगा की काहीतरी आयडिया. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, काय धूमकेतूचा वाढदिवस आहे आणि तिला काय गिफ्ट द्यायचं हे सांगायचं आहे का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए तुमची वहिनी या ती वहिनी म्हणायचं, धूमकेतू फक्त मी म्हणणार आहे तिला. तेव्हा लगेच आता त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे वाढदिवस कसा साजरा करायचा हे सांगू शकतो रे, पण तुला तुझ्या बायकोला काय गिफ्ट द्यायचं हे आम्ही कसं सांगू शकतो, कारण आता तिच्या आवडीनिवडी तर फक्त तुला माहिती असणार ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय धूमकेतूच्या आवडीनिवडी? नाही नाही, मला तर काय बी माहीत नाही रे, धूमकेतूबद्दल मला सगळं काही माहिती नाही आहे ना, अजून मी पण नाही ओळखलं तिला. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, काय अरे तुझी बायको आहे ती, तुम्ही एका घरात राहता, एका घरात जाऊ दे, एका खोलीत राहता, तरीही तिच्याबद्दल तुला काही माहिती नाही, दोघे एकमेकांशी भांड भांड भांडता आणि एकमेकांच्या आवडी माहिती नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए कुठला विषय कुठे नेतोय तू, अरे आपलं काय चालू आहे, गिफ्टबद्दल चालू आहे ना, मग हे भांडणाचं मध्येच कुठून काढलंय तू, हा विषय बंद कर आणि काय गिफ्ट द्यायचं ते सांगा. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे पण धूमकेतूला काय आवडतं हे आम्हाला कसं माहिती, कसं कळणार? पण एक आयडिया आहे सत्यादादा, तू एक काम कर, तिच्या आईला नाही तर बहिणीला विचार, त्यांना नक्कीच माहिती असेल की तिला काय आवडतं ते. तेव्हा सत्या लगेच आता चुटकी वाजवतो आणि म्हणू लागतो, अरे वा भारी आयडिया दिली तू, हे तर काम नक्की जमेल, मधूला फोन करतो मी, तिला ना सगळं काही माहिती असेल तिच्या ताईबद्दल, ती सांगेल नक्की असे म्हणून सत्या आता इथे मधूला कॉल करतो. तर आता मधू इथे दुकानातच असते. तेव्हा लगेच आता सत्या फोन करताच मधूला म्हणू लागतो, ए बारीक, माझ्याकडे ना अजिबात वेळ नाही आहे, पटपट सांगायचं, मी जे विचारील त्या प्रश्नांची पटपट उत्तर द्यायची तुला. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, अरे सत्यदादा जरा श्वास घे की, किती बोलायलायस तू आणि काय उत्तर द्यायची, काय विचारायचे तुला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ बारीक, मला ना धूमकेतूचा वाढदिवस सेलिब्रेशन करायचं आहे, कसा वाढदिवस करावा, तिचा इतर वेळेस तुम्ही कसा वाढदिवस साजरा करायचे, काहीतरी सांग की, तिला काय आवडतं, काय गिफ्ट देऊ तिला. तेव्हा लगेच आत्ता मधू म्हणू लागते, ए दादा किती बडबड करतोयस आणि तुझ्या मनाने जे काय द्यायचे ते दे की, मी कशाला सांगू. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए बारीक, तुझं वजन किती, तू बोलते किती, अगं तुला सांगितलं ना मी तुझा दादापेक्षा दाजी महत्त्वाचा आहे आणि दाजीचा काहीतरी मान ठेव, त्यामुळे दाजीच्या हक्काने विचारतोय मी आणि तुला दाजीचा मान ठेवावाच लागेल, तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल.
सांग पटकन तुझ्या ताईला काय आवडतं आणि कसे वाढदिवस साजरा करायचे तुम्ही. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, ए दाजीच्या हक्काने नाही सांगणार सत्य दादा मी, पण दादा म्हणून नक्की सांगते, ताईला ना तू एक छान अशी साडी गिफ्ट दे, तिला शोभेल अशी गुलाबी किंवा अबोली रंगाची दे, तिला छान दिसेल आणि तिला आवडतात ते रंग. तेव्हा लगेच सत्यदादा आता विचार करू लागतो आणि म्हणू लागतो, काय साडी केक, पण माझ्या खिशात तर 100च रुपये, कसं होईल? तेव्हा लगेच आता सत्य मधूला म्हणू लागतो, ठीक आहे बारीक, मी करतो काहीतरी आणि नक्की सेलिब्रेशन करेल, तू काळजी करू नको, असे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळेस आता मधू लगेच खूप खुश होते. तेव्हा सत्य आता म्हणू लागतो, वाढदिवस तर साजरा करायचा आहे पण काय करायचं आता? त्याच वेळेस त्याचे मित्र येतात आणि म्हणू लागतात, भेटली की नाही आयडिया, आता ना तू तुझ्या धूमकेतूला मस्त एक साडी गिफ्ट दे, आता तू शुक्रवार पेठेत जा आणि एक काम कर, कॅन्डल लाईट डिनरलाच जातो, दोघेजण ना मस्त तिकडं डिनर वगैरे करा. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, आता डिनर केक हे सगळं म्हणजे कसं जमायचं, आता तर माझ्या खिशात फक्त 100 रुपये, आज खिशाला खूप कडकी लागली, हे सगळं कसं होणार? तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, नाहीतर सत्यदादा तू एक काम कर, वहिनीला ना गाडीत घेऊन कुठेतरी लांब फिरायला जा आणि तिकडेच मस्त गाडीत आहे ना तुझा बायकोचा बड्डे साजरा कर. आपण ना एक काम करूया, गाडी अशी मस्त सजवूया आणि त्यातच तुम्ही दोघे वाढदिवस साजरा करा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, तू तरी भारी आयडिया दिली, गाडी छान अशी सजवायची आणि धूमकेतूचा गाडीतच वाढदिवस साजरा करायचा, म्हणजे तिथं कसं तो फुसके आणि ती निरूपा पण नसणार आहे, एकदम भारी ना, हो की नाही? तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, हो हेच आयडिया भारी राहील. तेव्हा सत्य मनाशीच म्हणू लागतो, पण पैशाचं काय करायचं, कसा होणार धूमकेतूचा वाढदिवस? तर इकडे मीरा रूममध्ये बसलेली असते, मीरा मात्र रडत असते, तिला खूप वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ पाठीमागनं येतात आणि म्हणू लागतात, मीरा. तेव्हा मीरा आता पटकन डोळे पुसते आणि सुधाकर भाऊंकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय झालं बाबा, तुम्हाला काही हवं होतं का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपाच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नको मीरा, आज तुझ्यासाठी खूप खास दिवस आहे आणि म्हणूनच मी तुला खूप भरभरून आशीर्वाद देतोय, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, असे म्हणून सुधाकर भाऊ मीराच्या डोक्यावरती हात ठेवून तिला आशीर्वाद देऊ लागतात. तेव्हा मीरा लगेच आता हसते आणि म्हणू लागते, thank you बाबा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ मीरा, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्या निरूपाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, तिला सवयच अशी, पण सत्यजित नक्की तुझा वाढदिवस करेल, मला माझं मन सांगते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा बाबा, तुम्हाला एक सांगते, मला ना आता कुणाकडनं काही अपेक्षा राहिली नाही, कुणाकडनं खरंच अपेक्षाच नाही आता, माझा वाढदिवस कोणी साजरा करावा कोणी काही करावं खरंच नको. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, असं काय बोलतेस मीरा, हे बघ तू ना जरा हसरा चेहरा ठेव बरं आणि उदास वाटून घेऊ नको, आज तुझा वाढदिवस आहे की नाही, स्माईल ठेवायची आणि बघ माझं मन मला सांगतंय सत्यजित आज नक्की तुझ्यासाठी खास काहीतरी करणार आहे बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच बाबा मी तुम्हाला सांगू का, आमचे दादा होते तेव्हा ना वाढदिवस आम्ही खूप छान अशा पद्धतीने साजरा करायचो, म्हणजे वाढदिवस छोटाच असायचा, असं काही मोठं नव्हतं त्यात खास काही, पण ना दिवसभर आम्ही सगळे एकत्र घरी थांबायचो, सगळे खूप मजा मस्ती करायचो आणि मग आई वरण भात करायची आणि दादा त्यांच्या मित्राच्या केळीच्या बागेतून छान अशी केळी घेऊन यायची आणि मग आई त्याचं शिकरण करायचे आणि मग बाबा आमचे दादा सगळ्यांना एक एक घास भरवायचे खूप प्रेमाने आणि आम्ही खूप मजेत होतो, खूप आनंदात होतो. असेच वाढदिवस साजरे केलेत. माझा वाढदिवस, प्रत्येक वाढदिवस माझ्या खूप लक्षात आहे. छान असं साजरा केला आहे आम्ही घरच्या घरी. पण आज तसा दिवस नाही आहे ना बाबा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, माझ्यावरती विश्वास ठेव मीरा, मी तुला सांगितलं ना सत्यजित आज असं काहीतरी करेल ना जे तू नेहमी लक्षात ठेवशील, तुझा हा वाढदिवस कायम लक्षात राहील, असं काहीतरी करणार आहे माझं सत्यजित. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसं शक्य आहे बाबा, आता तर फार संध्याकाळ होत आली आणि तसंही यांना कुठे माहिती आज माझा वाढदिवस येते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ मीरा, मी तुला म्हणालो ना स्माईल ठेवायची चेहऱ्यावरती, फक्त स्माईल ठेवायची आणि सगळं काही ठीक होणार आहे आणि तू छान अशी तयार हो बघू, कारण केव्हाही सत्यजित येऊ शकतो आणि तो नक्की तुझ्यासाठी खास असं काहीतरी करणार आहे बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणतायत ना तर मी बघते, तयार होते. पण बाबा आता दिवस गेलाय, संध्याकाळ होत आली, आता काय करणार आहे कोण माझ्यासाठी? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तू माझ्यावरती विश्वास ठेव, आजचा वाढदिवस तू कधीही विसरणार नाही मीरा, आणि छान अशी तयार हो बघू. असे म्हणून आता लगेच मीरा हो म्हणू लागते तर सुधाकर भाऊ तिथनं निघून जातात. तर इकडे सत्या मात्र टेन्शनमध्ये उभा असतो गाडीजवळ आणि म्हणू लागतो, धूमकेतूचा वाढदिवस करायचा आहे, आज तर खिशाला खूप कडकी लागले आणि कुठलं भाडंही आलं नाही, काय करावं, कसं सगळं होईल, केक घ्यायचा आहे, डिनरला जायचं आहे, काय करू मी आता. तेव्हा लगेच आता इथे एक कस्टमर तिथे येतात आणि म्हणू लागतात, गाडी रिकामी आहे का तुमची? मला ना पुण्याला जायचं होतं आणि एक दोन ठिकाणी थांबायचं होतं आणि लगेच पुन्हा इथे रिटर्न सांगलीला यायचं होतं. तेव्हा सत्या मात्र मनाशीच म्हणू लागतो, काय डायरेक्ट पुण्याचं भाडं? नाही नाही नाही, हे भाडं जर केलं तर मला यायला खूप उशीर होईल, तोपर्यंत धूमकेतूचा बड्डे, नाही नाही नाही, मग आपल्याला बड्डे साजरा करताच येणार नाही. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अहो थांबण्याचे मी एक्स्ट्रा पैसे देईल, चार्जेस देईल आणि तुम्ही लगेच मला घेऊन या, थोडंच काम आहे माझं पण जाऊन यावं लागेल, गाडी बुक करू का मी? तेव्हा लगेच सत्य मनाशीच म्हणू लागतो, इथे गावातच जर भाडी मारत राहिलो तर 500-600 रुपये मिळतील, पण पुण्याचं जर हे भाडं घेतलं तर एक्स्ट्रा पैसे मिळतील आणि लांबचं भाडे पैसे जास्त मिळतील आणि त्यामुळे धूमकेतूचा वाढदिवस खूप छान अशा पद्धतीने साजरा करता येईल, मी घेतोय भाडं. असे म्हणून आता सत्या इथे पुण्याला निघालेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मीरा इथे छान अशी तयार होऊन बाहेर आलेली असते. आता मात्र तिच्या अवतीभोवती एक गाडी गोल गोल गरके मारू लागते. मीरा मात्र खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस आता त्या गाडीतनं सत्या उतरतो. आता मात्र सत्याने गाडीतनं उतरताच मीराच्या अंगावरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केलेला असतो. मीरा मात्र त्या पाकळ्यांकडे बघत खूपच आनंदी झालेली असते, खूप खुश झालेली असते. त्याच वेळेस आता सत्या मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू सॉरी हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय?
काय म्हणालात तुम्ही? माझ्याकडे बघून म्हणा इकडे. स वरून काय म्हणत होता? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच सॉरी हा, माझं चुकलं, मला माफ कर, हॅप्पी सॉरी, हॅप्पी बर्थडे धूमकेतू तुला. असे म्हणून सत्या आता घट्ट अशी मीराला मिठी मारतो आणि मीराची माफी मागून तिला बर्थडे विश करतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय? तरी ते मीरा मनाशीच म्हणू लागते, खरंच सॉरी आणि मिठी लय भारी. असे म्हणून मीराही आता प्रेमाने सत्याकडे बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.